नमस्कार, मी Vishnu Tandale, Navgan seeds Beed या चॅनलमध्ये आपणा सर्वांना विविध पिकाबद्दल, विविध व्हरायटीबद्दल मी हमेशा आपल्याला माहिती देत असतो. त्यामध्येच मागच्या वर्षी सक्सेस राहिलेलं आणि शेतकऱ्याला चांगले पैसे मिळवून दिलेलं एक राजमा, phule rajma नावाचं जे पीक आहे याबद्दल मी आता तुम्हाला माहिती सांगणार आहे. phule rajma यामध्ये प्रामुख्याने चार व्हरायटी येतात. पहिली व्हरायटी म्हणजे वरून. वरून नावाची जी व्हरायटी आहे ही व्हरायटीचं बियाणं साधारणपणे अशा पद्धतीने दिसते. यामध्ये थोडंसं पांढऱ्या बियावर थोडंसं नॉर्मल पिवळपणा आलेला असतो आणि याच्यावर टायगरसारखे, टायगरच्या पट्ट्यासारखे थोडे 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 नॉर्मल जे टिपके राहतात याला वरून म्हणतो. दुसरी जी व्हरायटी आहे ती म्हणजे आहे वाघा. वाघा ह्यामध्ये वाघाचं जे बियाणं राहतं ते साधारणपणे असं बियाणं राहतं, त्या वरूणपेक्षा जास्त पांढरटपणा असतो आणि याच्यावर जो पट्टा आहे तो थोडासा लांबसरीत पट्टा असतो, याला म्हणायचं वाघा. तिसरं जे बियाणं आहे ते आहे ब्राझील वाघा. ब्राझील वाघामध्ये तो बियाचा जो कलर आहे तो थोडासा जास्त पांढरट राहतो, याच्यावर लाल जे डॉट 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 आहेत हे जास्त प्रमाणामध्ये राहतात, याला म्हणायचं ब्राझील वाघा. चौथं जे बियाणं आहे रेड डायमंड. हे जे बियाणं आहे हे रेड डायमंड, रेड डायमंड नावाने हे बियाणं मार्केटमध्ये आहे. अशा ह्या फुले राजमाच्या एकूण चार जाती येतात. तर आता आपण असं म्हणाल की या चारही जातीचे वेगवेगळे वैशिष्ट्ये काय? प्रत्येक जातीचं असं वेगळे वेगळे वैशिष्ट्य आहे. ह्या जातीचं उत्पादन इतर जातीपेक्षा एक क्विंटल अर्धा क्विंटल कमी येतं, परंतु या जातीला मार्केटमध्ये चांगले रेट मिळतात. दुसरी जी जात आहे वाघा, याचं बियाणं एक एकरमध्ये पंचवीस किलो लागतं. एक एकरमध्ये पंचवीस किलो बियाण्यापासून साधारण नऊ ते दहा क्विंटलपर्यंत याचं उत्पादन निघतं. याला सुद्धा ह्याच्या तुलनेमध्ये एक एक हजार म्हणजे एक हजार ते दोन हजार रेट जास्त लागतो. ह्याच्यापैकी तिसरी जी जात आहे ती आहे ब्राझील वाघा. हे बियाणं मागच्या दोन वर्षापासून एकदम पॉप्युलर होत चाललेलं आहे. उत्पन्नही चांगलं आहे, रेटही चांगले आहेत, रोगप्रतिकारक शक्तीही चांगली आहे. तिन्ही गुणामध्ये ही जात इतर जातीपेक्षा चांगली आहे असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. चौथी जी जात आहे तो आहे रेड डायमंड. याचा कॅप्सूलपणा त्या बियाण्याच्या मानाने जास्त असतो. याला उत्पादन भले ह्या जातीपेक्षा थोडं कमी येतं, परंतु याला रेट चांगले असतात आणि प्रतिकारक शक्तीसुद्धा खूप चांगली असते.
तर असं हे जे बियाणं आहे ते Navgan seeds Beed या होलसेल दुकानामध्ये उपलब्ध आहे. या सर्व कंपन्याची एजन्सी आपल्याकडे असल्यामुळे याचं बियाणं आपण होलसेल भावामध्ये सर्व विक्रेत्यांना तसेच शेतकऱ्यांना पण योग्य रेटमध्ये देतो. आपल्याला जर कोणाला लागलं तर Navgan seeds अवश्य भेट द्या आणि आपलं बियाणं आपल्या ताब्यामध्ये घ्या. धन्यवाद. जसं की आपण आता पाहिलं की फुले राजम्याच्या चार जाती आहेत. आता यामध्ये आपण लागवडीची पद्धत, आंतरमशागत, काढणीची मशागत यावर आपण थोडासा जोर देणार आहोत, पाहणार आहोत. लागवडीमध्ये एक एकरमध्ये आपल्याला फक्त पंचवीस किलो बियाणं लागत आहे. पंचवीस किलो सरासरी एक फुटाचं अंतर ठेवून, दोन ओळीमध्ये एक फुटाचं अंतर ठेवून जर पेरणी केली तर उत्पादन आणि लागवड एकदम योग्य होते. त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला लागवडीच्या वेळेस सोयाबीनच्या आणि फुले राजमाच्या यामध्ये फरक एवढाच आहे की सोयाबीनमध्ये नत्राचं प्रमाण कमी असेल तर चालते, फुले राजमाला थोडं नत्र जास्त द्यावं लागते. लागवडीच्या वेळेस किंवा पेरणीच्या वेळेस युरिया पन्नास किलो आणि सिंगल सुपर फॉस्फेट कमीत कमी पन्नास किलो अशा प्रमाणामध्ये घेऊन जर याची पेरणी केली तर आपल्या उत्पादनामध्ये आणखी वाढ होते. आणि उगून आल्यानंतर वीस ते पंचवीस दिवसाच्या आसपास पन्नास किलो युरिया आपल्याला जसं देता येईल तुमच्या पद्धतीने त्या पद्धतीने द्यावं, म्हणजे मग उत्पादनामध्ये आणखी त्याची वाढ होते. यामध्ये जे रोग आहेत ह्याच्यामध्ये काही विशेष रोग येत नाहीत, परंतु अळीसाठी एक वेळेस अलिका आणि एक वेळेस इमामॅक्टिन असे दोन स्प्रे घ्या. माव्याचं किंवा तुम्हाला जर थोडंफार भुरीचं प्रमाण दिसलं तर भुरीसाठी निसोडियम असेल किंवा साधं इंडेक्स सल्फरची फवारणी घेऊ शकता. इमिडाक्लोप्राइड जर घेतलं तर त्यामुळे तुमचं जे आहे ते माव्याचं प्रमाण कमी होऊन जाईल. अशा दोन ते तीन फवारणीमध्ये याची संगोपन करू शकता किंवा तुम्ही तीन फवारण्यामध्ये याचं निगराणी करू शकता. खताच्या मात्रामध्ये सुरुवातीला युरिया आणि सिंगल सुपर फॉस्फेट घेतल्यानंतर नंतर जे स्प्रे घ्यावा लागेल तुम्हाला तेरा चाळीस तेरा आणि नंतर शेवटी पक्वतेच्या अवस्थेमध्ये झिरो वन चौतीस किंवा झिरो झिरो पन्नासचा स्प्रे घ्या आणि त्यामधून तुमचं जे आहे ते उत्पादन वाढण्यासाठी मदत होईल. ज्यावेळेस या पिकाला पंच्याऐंशी ते नव्वद दिवस भरतील त्यावेळेस हे पीक तुमचं काढणीस तयार झालेलं असेल. तुमच्या जमिनीच्या आवश्यकतेनुसार किंवा जमिनीच्या चढउतार असेल किंवा तुमची जमिनीची हलकी भारीपणा असेल किंवा तुमची जमीन जशी असेल त्यानुसार पाच ते दहा दिवसाचा फरक पडेल, पण साधारणपणे नव्वद पंच्याऐंशी ते नव्वद दिवसामध्ये हे पीक तयार होते. या पिकामध्ये आंतरमशागतीमध्ये खुरमणी करण्याची गरज नाही, कारण फुजीफ्लेक्स किंवा आमोरा ह्या दोन्ही तणनाशकाचा वापर ह्यामध्ये सर्रास केला जातो आणि अशा प्रकारचे तणनाशक वापरून तुम्ही त्याचं संयोजन करू शकता, तणाचं नियोजन करू शकता. पंच्याऐंशी नव्वद दिवस झाल्यानंतर पीक काढल्यानंतर याचं उत्पादन म्हणाल तर एक एकर पासून सरासरी नऊ ते दहा क्विंटल, जमीन चांगली असेल, मेहनत चांगली असेल तर अकरा ते बारा क्विंटल पर्यंत सुद्धा शेतकरी याचं उत्पादन घेतात. मार्केटला नेल्यानंतर याला सरासरी भाव नऊ हजार ते दहा हजार, काही प्रमाणामध्ये अकरा हजार सुद्धा याला भाव मिळाला आहे असं मागील शेतकऱ्याचं किंवा मागच्या वर्षी शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
तर यामध्ये तुम्हाला बरेच शेतकरी असे आढळतील की ते घरगुती किंवा साधारण बियाण्याचे जे मागच्या वर्षी लावले तेच बियाणं पुढच्या वर्षी लावण्याचा प्रयत्न करतात. यामध्ये काही प्रमाणामध्ये आपण बियाण्याचे पैसे वाचवायचे असेल तर आपण चांगलं म्हणू शकतो, पण बियाण्याचे पैसे वाचवण्यापेक्षा तुम्ही उत्पादन कसं वाढेल याकडे लक्ष दिलं पाहिजे. एक एकरमध्ये पंचवीस किलो बियाणं लागेल. पंचवीस किलोचा सरासरी भाव समजा पाच हजार पकडा, साडेचार हजार पकडा, जातीनुसार कमी जास्त होईल. एवढे पैसे वाचवण्याच्या चक्करमध्ये तुम्ही घरगुती बियाणं लावाल. घरगुती बियाण्याला दोन हजार रुपये तर कसे लागतील पंचवीस किलोला, म्हणजे दोन हजार ते अडीच हजार रुपये वाचवण्यामुळे एक क्विंटल जर तुमचं उत्पादन कमी निघालं तर दहा हजार रुपयाचा तुमचा नुकसान होते. तर दहा हजार रुपये वाढवण्यासाठी घरगुती बियाणं न वापरता कंपन्याचं, चांगल्या कंपन्याचं बियाणं वापरा. बीजांकुर सीड्स नावाची जी कंपनी आहे ती खूप चांगली कंपनी आहे. मागील पाच वर्षापासून आपण ते बियाणं विकतो आहोत. बियाणं खूप चांगलं आहे, बियाण्याचे रिझल्ट खूप चांगले आहे, जर्मिनेशन खूप चांगलं आहे आणि मार्केटमध्ये त्याला एक रुपया दोन रुपये बाकी वाहनापेक्षा कधीही वाढूनच आलेले आहे. या पिकाला सरासरी दोन ते तीन पाण्याच्या पाया लागतात. फ्लावरिंग स्टेजमध्ये एक वेळेस पाणी देणं जरुरी आहे, पक्वतेच्या अवस्थेमध्ये एक वेळेस पाणी देणं जरुरी आहे आणि असं मध्ये कधी जमिनीच्या आवश्यकतेनुसार जर पाण्याची गरज पडली तर तुम्ही याला पाणी देऊ शकता. दोन ते तीन पाण्यामुळे हे पीक तुमचं चांगल्या पद्धतीने आणि चांगलं उत्पादन देऊन जाईल. याचा जर तसा हंगाम पाहिला तर पंधरा ऑगस्ट पासून याची लागवड करायची. पंधरा ऑगस्ट पासून याची लागवड चालू होते. नोव्हेंबर एंड पर्यंत किंवा डिसेंबरच्या पहिल्या हप्त्यापर्यंत सुद्धा तुम्ही याची लागवड किंवा पेरणी करू शकता. बियाणं तयार झाल्यानंतर आपण म्हणाल की याला मार्केट कुठे आहे, तर महाराष्ट्राचा विचार केला तर सातारा या ठिकाणी, सातारा जिल्हा या ठिकाणी याला जास्त मार्केट आहे. आणि जर भारताचा विचार केला तर नवी दिल्ली या ठिकाणी याला भरपूर मागणी आहे. आणि बीड जिल्ह्याचा विचार केला तर चौसाळा आणि केज या परिसरामध्ये याचे व्यापारी आहेत. बीडमध्ये सुद्धा चौसाळ्यामध्ये मोठे मोठे व्यापारी आहेत. या ठिकाणी सुद्धा आपण या बियाणं विकू शकता. चौसाळ्यामध्ये व्यापाऱ्याचा नंबर पाहिजे तर तुम्ही मला मागू शकता, मी तुम्हाला चौसाळ्याच्या व्यापाऱ्याचा, साताऱ्याच्या व्यापारी सुद्धा मी तुम्हाला नंबर देऊ शकतो. हे पीक लागवड केल्याचा आणखी एक फायदा आहे की हे पीक वन्यजीवापासून संरक्षण करते. जसं की तुमचं नीलगाय असेल, डुकरं असतील, हरणं असतील, काळवीट असतील, हे प्राणी या पिकाला खात नाहीत. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये तुम्ही याची लागवड केली तर असे प्राणी याच्यापासून, हे प्राण्यापासून संरक्षण करते किंवा हे प्राणी याला खात नाहीत. त्याच्यामुळे तुम्हाला याच्यासाठी खास स्पेशल कुठली काळजी घेण्याची गरज नाहीये. राजमा पिकासाठी मोसंबीचं जे पीक आहे या पिकामध्ये राजमा हे पीक आंतरपीक मधून मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. हरभरा या पिकासाठी काही शेतकऱ्यांनी हरभरा या पिकाला पर्याय पीक म्हणून ह्या पिकाचा सर्रास वापर केला जातो किंवा या पिकाची लागवड केली जाते. मोसंबीच्या पिकामध्ये जर याची लागवड केली तर या पिकापासून मोसंबीला जे मेन पीक आहे तुमचं त्याला कुठलीही हानी होत नाही किंवा मोसंबीवर घेतल्या जाणाऱ्या स्प्रेचा याला काही इफेक्ट होत नाही किंवा याच्यावरच्या स्प्रेचा त्याला इफेक्ट होत नाही. पाण्याचं प्रमाण मोसंबीला जे तुम्ही देता त्या पाण्याबरोबर याला पाणी दिलं तरी याला कुठलाही दूरगामी एकूण परिणाम होत नाही. त्यामुळे मोसंबी पिकामध्ये आंतरपीक म्हणून राजम्याची तुम्ही पेरणी करू शकता, लागवड करू शकता.
तर अशा प्रकारे राजमा हे जे पीक आहे या पिकाबद्दल याच्यापेक्षा आणखी जर आपल्याला कुणाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही Navgan seeds Beed या जुना मोंढा येथे असलेल्या बीडमधील दुकानी संपर्क करू शकता किंवा माझा नंबर आपल्याला माहीतच आहे, तुम्ही मला फोन करू शकता किंवा कमेंट्स बॉक्समध्ये सुद्धा मला ह्याच्याबद्दल माहिती विचारू शकता. याचे होलसेल आणि रिटेल दोन्ही विक्रेते आपणच आहोत. बियाणं खूप चांगलं आहे, संपर्क करा आणि आपलं बियाणं आजच बुक करा. धन्यवाद.